पंतप्रधान नरेंद्र मोदींची नाशिकच्या पिंपळगावमध्ये सभा होतीये, पण या सभेत चक्क सापांची भीती निर्माण झाली आहे. ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्या ठिकाणी इंडियन कोब्रा जातीचा साप दिसल्यानं एकच खळबळ उडाली आहे. सर्पमित्रांकडून या नागाला पकडण्यात आल्यानंतर काही वेळातच पुन्हा सभास्थळी दुसरा साप अवतरला, त्यामुळे प्रशासनाची चिंता वाढली आहे. दरम्यान पिंपळगावमध्ये सर्पमित्रांची फौज तैनात करण्यात आली आहे. या सभेला कोणी काळे कपडे घालून येऊ नये, तसंच आंदोलन होण्याच्या शक्यतेनं सुरक्षेच्या दृष्टीनं विशेष खबरदारी घेण्याचे निर्देश देण्यात आलेत. मात्र आंदोलनापेक्षाही प्रशासनाला सापांची भीती वाटतेय. तर मोदींच्या पिंपळगाव मधल्या सभेत साप दिसल्याने एकच खळबळ उडाली आहे. प्रशासनाने सर्पमित्रांची फौज या ठिकाणी तैनात केली आहे. सभेला कोणीही काळे कपडे घालून येऊ नये, तसंच आंदोलन होऊ नये यासाठी प्रशासन सतर्क आहे. या ठिकाणी इंडियन कोब्रा जातीचा साप दिसल्यानं एकच खळबळ उडाली होती. सर्पमित्राकडून या नागाला पकडण्यात आलाय, मात्र त्यानंतर काही वेळातच दुसरा साप या ठिकाणी सापडला. याबद्दल अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे. अभिजित, काय अपडेट द्याल? सभेमध्ये साप आढळल्यानं खळबळ उडाली.
नक्कीच ज्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा होते त्या पिंपळगाव मधलं जे मैदान आहे तब्बल 600 एकरवर पसरलेलं हे मैदान आहे आणि या ठिकाणी जे परिसरात जे साप पकडले जातात त्या सापांना सर्पमित्रांकडून या मैदानावर सोडण्यात येतं, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सापांचा अधिवास असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. त्यातच मोदी सभास्थळी जे मंडप उभारणीचं काम सुरू आहे त्याचवेळी त्या ठिकाणी इंडियन कोब्रा जो आहे तो त्या ठिकाणी आढळल्याने कामगारांची धावपळ झाली, कामगार धास्तावले, त्यामुळे त्या ठिकाणी सर्पमित्रांना बोलवण्यात आलं. सर्पमित्राकडून या नागाला पकडण्यात आल्यानंतर काही वेळातच दुसरा साप जो आहे तो या सभास्थळी त्या ठिकाणी सापडल्यामुळे प्रशासनाची चिंता आता वाढली आहे, कारण मोदींच्या सभेवेळी, प्रत्यक्षात मोदींच्या सभेवेळी जर अशा पद्धतीने एखादा साप त्या ठिकाणी आला तर काय करणार, या भीतीमुळे आता प्रशासनाची चिंता वाढलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी 100हून अधिक सर्पमित्र तैनात केले जाणार आहेत. मात्र मोदींची सभा सुरू असताना अशा पद्धतीने साप त्या ठिकाणी आला आणि धावपळ उडाली तर नेमकं काय करायचं याची चिंता आता प्रशासनाला पडली आहे.
धन्यवाद अभिजित, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.